त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशन हद्दीतील महिरावणी येथे हॉटेल मॅनेजरवर हल्ला आणि लूटमार. नमस्कार, Kabeer News Network त्र्यंबकेश्वरमध्ये आपले स्वागत आहे. मी अमिता गावंडे. त्र्यंबकेश्वर परिसरातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. किरकोळ कारणावरून एका हॉटेल मॅनेजरला बेदम मारहाण करून हॉटेलची तोडफोड करत हजारो रुपयांची रोकड लुटल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून 8 संशयितांसह इतर काही जणांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पाहुयात या घटनेचा सविस्तर वृत्तांत. त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या साई किनारा हॉटेल व लॉजिंग येथे ही घटना घडली. फिर्यादी नितीन बाबूराव तांदळे, वय 46 वर्ष, जे या हॉटेलमध्ये मॅनेजर म्हणून कार्यरत आहेत, त्यांनी दिलेल्या तक्रारीनुसार ही खळबळजनक घटना 4 जानेवारी 2026 रोजी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून 8 संशयितांसह इतर काही जणांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे. हे सर्व आरोपी हातात लाठ्याकाठ्या घेऊन बेकायदेशीर जमाव जमवून हॉटेलमध्ये शिरले. त्यांनी फिर्यादी नितीन तांदळे यांना अश्लील शिवीगाळ करत पैसे काढ नाहीतर तुला सोडणार नाही अशी धमकी दिली. त्यानंतर आरोपींनी त्यांना काठ्यांनी आणि लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली असल्याचे फिर्यादीने तक्रारीत म्हटले आहे. मारहाणीच्या धाकाने फिर्यादीने त्यांच्याकडील 15,000 रुपयांची रोकड आरोपींच्या हवाली केली. एवढ्यावरच न थांबता या टोळक्याने लॉजिंगच्या खिडक्यांवर दगडफेक केली आणि हॉटेलमधील टेबल, खुर्च्या व इतर सामानाची तोडफोड करून मोठे नुकसान केले. ही सर्व रोकड घेऊन आरोपी घटनास्थळावरून फरार झाले असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी त्र्यंबकेश्वर पोलिसांनी भारतीय न्यायसंहितेच्या भारतीय दंडविधान कलम 189 2 4, 190, 191, 308, 118 आणि 324 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र देवरे हे करत आहेत. अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा Kabeer News Network Trimbakeshwar. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.